जेहादी विचारसरणीच्या समूहाकडून नेहमीच हिंदूंवर विनाकारण अत्याचार केले जातात. त्यामुळे हिंदूंच्या संरक्षणासाठी एकजूट करून लढा देणं गरजेचं आहे. त्याकरिता हिंदू समाजात जनजागृती करून अन्यायग्रस्त कुटुंबांना संरक्षण देत जिहादींच्या हिंदूवरील अत्याचाराला सडेतोड उत्तर द्या, असं आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. शिरोळ तालुक्यातील कनवाड येथे घडलेल्या अमानुष घटनेत विधर्मीकडून अक्षय कोळी याच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय आणि घराची तोडफोड करण्यात आली आहे. या प्रकरणी पीडित अक्षय कोळी आणि त्याच्या कुटुंबावर अन्याय झाला असून अक्षय कोळी व कुटुंबियांना न्याय मिळावा, त्यांच्या पाठीशी उभे राहत सकल हिंदू समाज यांच्या वतीनं गुरुवारी शिरोळ तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात कनवाड येथे झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी आमदार संग्राम जगताप हे बोलत होते. आमदार संग्राम जगताप पुढे म्हणाले की अक्षय कोळी याच्यावर आणि त्याच्या कुटुंबावर झालेला हल्ला हिंदू समाज कधीही सहन करणार नाही. या अत्याचाराला नक्कीच उत्तर दिले जाईल. ज्या पद्धतीनं अत्याचार होतील त्याच पद्धतीने हिंदू समाज इथून पुढं सडेतोड उत्तर दिले, असेही त्यांनी सांगितलं. हरिभक्त परायण संग्राम भंडारे बोलताना म्हणाले की इस्लामी सत्ता निर्मितीसाठी विधर्मीकडून हिंदूंवर जाणीवपूर्वक अत्याचार करण्याचे वारंवार प्रकार घडत आहेत. आपलं रक्षण करण्यासाठी हिंदू समाज एकवटला पाहिजे. त्यासाठी हिंदुत्ववादी संघटनांनी प्रत्येक गावात गल्लीबोळात जाऊन जनजागृती केली पाहिजे. येणाऱ्या काळात हिंदूंवर झालेले अत्याचार खपवून घेतले जाणार नाही हे दाखवण्याची वेळ आहे. अक्षय कोळी व त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी संपूर्ण हिंदू समाज आहे. याची दखल प्रशासनाने घेऊन तात्काळ अक्षय कोळी याच्यावर अन्याय अत्याचार करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. यानंतर हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं शिरोळचे तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांना निवेदन देण्यात आलं. कनवाड प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी, पीडित कुटुंबाला तातडीनं न्याय द्यावा, भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी प्रशासनानं ठोस पावलं उचलावीत, अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी दिलीप मानगावे, श्रीत माने यांनी मनोगत व्यक्त केली. कोल्हापूर जिल्ह्यातील हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी आणि सकल हिंदू समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता. या मोर्चासाठी पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.